नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कमी वेळेमध्ये बनणाऱ्या टिफीन रेसीपीज आपण पाहतोय. आज आपण पाहूयात लापशी रवा आणि मक्याची अतिशय पौष्टिक मसाला पोळी कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो ना त्याने लापशी रवा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा लापशी रवा काढून घेतला. 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि थोडंसं बारीक हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पिठासारखं हे बारीक नाही करायचं. आता यामध्ये मेजरिंग कपचा जो 1 कप असतो ना त्याने पोहे घेतलेले आहेत. झाकण लावून पुन्हा मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. पोह्यांसोबत हा रवा पुन्हा वाटून घेतल्यामुळे आणखी थोडासा बारीक बनतो. हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी फ्रोझन कॉर्न मी इथे घेतलेले आहेत. झाकण लावून 1 ते 2 वेळा फक्त हे फिरवून घ्यायचं. मोठं मोठं त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. ही मक्याची पेस्ट सुद्धा त्याच भांड्यामध्ये काढून घेतली. यामध्ये 2 चमचे दही ॲड केलं. अर्धी वाटी अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड केला. 3 ते 4 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केली. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालत याचं दाटसर बॅटर करून घ्यायचं. आता इथे मी फ्रोझन कॉर्न वापरलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश जर मिळत असेल तर अर्धी वाटी वापरू शकता किंवा मक्याचे दाणे थोडेसे शिजवून सुद्धा यासाठी वापरू शकता. लापशी रवा अतिशय पौष्टिक असतो, पण त्याचा आपण फक्त शिरा बनवू शकतो. पण या पद्धतीने त्याचा वापर केला तर ही बनणारी पोळी सुद्धा अतिशय पौष्टिक बनते. मुलांना सुद्धा याची चव खूप आवडते. लापशी रवा नसेल तर साधा रवा वापरला तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून 20 मिनिटे हे भिजवून घ्यायचं. यामध्ये बेकिंग सोडा किंवा इनो घालायची काही गरज नाही. लगेचच पोळ्या बनवायला घेऊयात. तर तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतलं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि बॅटर हे तव्याला चिकटून राहत नाही. 1 ते 1.5 वाटी हे बॅटर तव्यावरती घेतलं. आपण डोशाचं बॅटर जसं पसरून घेतो तसं थोडंसं हे पसरून घ्यायचं. हव्या तेवढ्या आकाराच्या या पोळ्या किंवा आंबोळ्यासुद्धा म्हणू शकतो, बनवू शकता. शक्यतो जास्त पातळ पसरून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता हवं तर यावरती थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा घ्यायचा, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स इथे मी पसरून घेतलेला आहे. यामुळे ही पोळी चवीला सुद्धा चांगली बनते. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे खालची बाजू चांगली भाजून घ्यायची. झाकण ठेवल्यामुळे वरची बाजू सुद्धा चांगली शिजली जाते, त्यामुळे पलटून पुन्हा दुसरी बाजू भाजायची गरज लागत नाही. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढायचं, थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. लगेचच ही पोळी किंवा आंबोळी सुद्धा म्हणू शकता काढून घ्यायची. तर अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि कमी वेळेमध्ये बनणारी ही मसाला पोळी बनवून तयार झालेली आहे. टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.